मित्रांनो.
चालत आल्यावर आणि एक वर्ष तुम्ही असंच पहिलं वर्ष, पहिलं का दुसरं वर्ष, इथून कधी पाच का सहा किलोमीटर फक्त रलता. मला ना माहिती का जवळ होऊन संतान लोक पण नाही इलाज झाला बसलो. आणि मेन योगे आणि एक नाही दहा का पंधरा जण त्यांनी टेम्पोन बसवलं. असं चालतोय असा. मग तो कसा आपला आपण चालतो असा तो म्हणजे पुरा मुंगी सारखा, त्याच्यावर कोण नाही जायचा.
तर एकवीरा आईच्या बद्दल तू काय म्हणशील?
मनात श्रद्धा आणि भावना आहे, तीच घेऊन चालू एकवीरा आईकडे.
तुमची फिलिंग फिलिंग
जाऊ का टिकली दिसते का माझी? ना दिसते का? टिकलीवरती ला या पुढे आता आमचा घमशा भी खुल गया गाइस. ये देखिए घमशा भी खुल गया. ये भरला टोपी आता पाण्याची दिसती. ये मेकअप करी गई हो मेक. जय एकवीरा मित्रांनो. तर जस्ट मॉर्निंग झालंय माझी पण आता. तर आजचा दुसरा दिवस आहे पालखीचा आपले. तर सर्वजण आता उठल्यात न तयारी लागल्यात. तर वाजलं साडेचार. न यो बघा दादबीत घसतान या साईडला ना या साईडला बघा चहा पण चालू आहे. तर सकाळी चहा पितोय
चाय पितोय, फुकटचा चहा आहे, एक टाइम चहा आहे फुकटचा. आता साडेपाच ला.
फुकाचा चहा. आ-
अंग अंग नाही धुवलं तरी मी चड्डी घेतले. आता काय करू मित्रांनो, पाणी नाही इथं, पोरं आली खाली.
पाणी नाही आहे सकाळची आवडी थंडी लागते. एक कुणाल कुठे येईल ता मग कुणाल आलेला आहे. आणि सुमित बघा या साईडला रेडी होतात. आणि झाला तर कुणाल कापशील तू. चला चला. तर मित्रांनो आता मी जरा चाललो इकडे बघतो जरा. ये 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 पावडर दे रे, पावडर दे ना भाई, पावडर दे, पावडर दे.
घ्या घ्या पावडर घ्या पावडर.
आणि हे पावडर दिली जा जसं हगले कावला काय विषय तुझा सकाळूच एक जे रे जे. तर चला मित्रांनो मी पण आता रेडी होतो. ही पावडर दिली की मजा घ्या जसा कोलगेट. चला आणि रोहन रोहन के नाही रोहन के नाही तयार आहे इकडे. हे लवकर तयार हो ना, तुला थांबणार ना कोण. चला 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 आता निघतो आम्ही इथून. तर मित्रांनो तर पहिली आपली रात्र आपली आजिरी होती पहिली वस्ती. तर आता झालंय सर्व आणि हे पण रेडी झालंय. हे सुमित रेडी झाले ना? हे रेडी झाला ना? यो पण रेडी आहे सुमित ना. यो एक सुमित आमचा कालती बसलेला आहे ना. कुणाल पण रेडी होतो इकडे ना. यो बॅग पॅक करतोय. तर मी चालू आता चहा प्यायला तिकडे. हे येत आहे कोण चहा प्यायला असं? तर हे पण येतात चहा प्यायला. बघूया चला चला पुढे. चप्पल जाऊन दे. हे एक भर हे ब्लँकेट भर रे बॅगीन, टाइमपास नको करू. चल चला चहा प्याला. हो चला बघूया पुढे जाऊया. या साईडला राम पडील सकाळी चहाचा आनंद घेत असताना बघूया पुढे जाऊया ना. मनीष पवार देखील आलाय.
चहा पिओ चाय.
आणि हे बघा, हे लिस्टीप लावतो वाटतं.
लिस्टेड नाही, तेल लावतो तेल.
तेल आहे, तेल आहे, काय समजू नका चुकीचं तुम्ही. चला पुढे.
गाईस घुसत नाही गाईस, गाईस टावेल घुसत नाही गाईस,
आणि या टावेल दिसत नाही.
गाईस.
चला चला पुढे जाऊया. चहाचा आनंद घेतो मी पण आता. ये हे बघा प्रथमेश आणि जयेश पोलाड खिडकाळी घातले वन मॅन शो प्लेअर आहेत.
आता चहा पितो थोडा थोडा बरा वाटलं.
आणि बघा चहा दिले, कसं चहा दिले
चहा तर खूप छान झालंय. आता आरती करूया आणि पाच दहा मिनिटात आपण निघूया व्यवस्थित.
व्यवस्थित ना. तर
आणि सर्व लाईनीत चला रे मित्र.
लाईनीत चला. तर मी पण जातो आता चहा प्यायला. मग या साईडला पालखी आपली, तर घेतो पहिले पाया पडून. चल र ना या पियुष, गुड मॉर्निंग तुला. ना या आपला चंग्या, दोन बिस्किटा खाल्ल्यात. आणि मथुर बैलाचे फॅन सुद्धा आहे ते. चला ना या साईडला बघूया. मंथन ना दीपेश पाटील, कसं काय झोप लागली ना?
बैगन खाऊन पिऊन सुखी.
झोप लागली ना मग रात्री ना? आणि या साईडला शुभम आणि यो देवेन आपला ना प्रदीप नरवाल.
मोये मोये होतो.
चला मी पहिले पडतो पाया मित्रांनो आता. यस सुमित, चाय चाय. या साईडला मित्रांनो बिस्किट. मित्रांनो या साईडला बघा चाय पितात. आणि यो कुणाल बिस्किट द्याव का? घेतले का? मी पण चाय घेतो मित्रांनो. ये सुमित, ये सुमित दादा चहा दे ना. चाय गरम, चाय गरम. सकाळीच मित्रांनो चहाचा लाभ. एक नंबर चहा. मित्रांनो आरती चालू झालेली आहे आता.
दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. कर्पूर गौरा भोला नयने विशाला, अर्धांगी पार्वती सोन्याच्या माला, तुझे उत्कट श्रीकंठ लीला.
मित्रांनो पालखी आई चला र, पालखी निघाली आहे. तर मित्रांनो थोडं बसलो इथे चालता चालता, यो दमले सुमित <laughs> म्हणून थोडा इथे बसलोय आता. तर अजून खूप आहे लांब. हे बघा येतात. सुमित चल, सुमित चल, रस्त्यावर बसले. मित्रांनो पोहोचलोय आपण श्री टाकीदेवी मंदिराच्या इथे. तर आता इथे नाश्ता येणार आहे, अजून नाश्ता आला नाही. तर बघूया पुढे चाललोय आम्ही. हे तिघे पुढे गेल्यात. नाही या साईडला आहे वीर, बघूया काय आहे का. आणि असे बसल्यात सर्वजण, बघूया. हे बघा हे साईडला असं झोपल्यात, नाश्ता काही येत नाही. नाश्ता न आल्यामुळे असे झोपल्यात जरा. नाश्ता आल्यावर थोडा चालायला जरा बरं वाटेल.
जरा काही मागवा लवकर मागवा, भूक लागले रंबल.
आणि यांना भूक लागले.
हो आत्रा पिल्ली आमची.
सुमित चल लवकर, कचवा देखा रे मे.
कछुआ बघ कछुआ.
चला मित्रांनो जाता जाता पुढे आपण. ए आलो आलो, हे चल रे सुमित, सुमित चल तिथे ते बघूया पुढे. आता आमचा घमशा भी खुल गया गाईज, ये देखिए घमशा भी खुल गया. ये भरला टोपी आता पाण्याने दिलीस ती. चला मित्रांनो, आणि हे बघा कासव बाहेर आलेला आहे. हाय बच्चू मंडळी, आता आम्ही चाललोय इथून. बसली खूप वेळ होतो, तर पालखी आपली निघालेली आहे. कुणाल चला, पालखी निघालेली आहे. शुभम, शुभम लाज. तर मित्रांनो चालू आहे आता पुढे. शुभम कसा आपण चालू आहे आता पुढे चालत. आता मधीच आहे आणि आपल्या या साईडला बघू शकता सर्वजण चाललात. नाही तर शार्दूल पवार. तर शार्दूल दादा इथे या, तुम्ही काय बोलाल? तर आजचा दुसरा दिवस आहे,
आज चालायला एकदम चांगलं वाटतंय.
चांगला वाटतं. तर नाश्ता केला का नाही सकाळी?
तर नाश्ता आहे तिथे, वडापाव आहेत आपल्याला. आता
वडापाव आहे. तर मग कालचा दिवस कसा होता तुमचा?
कालचा दिवस खूप खूप त्रासदायक होता.
तर एकवीरा आईच्या बद्दल तू काय म्हणशील?
मनात श्रद्धा आणि भावना आहे तीच घेऊन चाललो एकवीरा आई आईकडे.
तुमची फिलिंग फिलिंग not वेल आहे माझा.
ना किती वर्ष आहे तुझ्या पालखीचा?
मी याच्या अगोदर तीन वर्ष आलेलो, आता हा गॅप देऊन चौथा वर्ष आहे माझा.
ना चौथा वर्ष आहे. तर चला एकवीरेचा आशीर्वाद असंच लागू दे तुला.
ठीक आहे.
आणि या साईडला आहेत नवनाथ दादा पवार.
पवार.
तर काय म्हणाल तुम्ही?
खूप बरं वाटतंय पायी चालायला. श्रद्धे श्रद्धेसाठी, आईच्या आशीर्वादासाठी चालतोय.
ना
पावलोपावली आमच्या अ, पापाचं अ, शयन होईल, हीच आई एकविरेच्या चरणी प्रार्थना आहे.
ना तुम्हाला जर गावात म्हणजे मजा आली की इकडे आपण बाहेर आता चालतो पालखीला आईच्या, तर इकडे काय वाटतं गावात आणि इकडे काय
खूप आनंद वाटतो, काहीतरी वेगळा अनुभव, असं गरीब वाट असल्यासारखं वाटतंय, खूप छान वाटतंय.
वेगळा अनुभव आहे?
पण
तर कालच्या रात्री जी सुविधा होती जेवणाबद्दल काय म्हणशील?
मंडळ तर एकच नंबर सु- अ, सुविधा करतोय. मंडळाचं पण हार्दिक आभार सर्वांच्या वतीने.
हा चला मी जातो आता पुढे.
धन्यवाद.
तर चला मित्रांनो, जातो आता पुढे.
ओके.
आपण पोहोचलोय नडालला. तर नडालला इथे आपल्याला नाश्त्याची सुविधा केलेली आहे. हे बघा वडापाव गरमागरम असे लाईनीत राहिल्यात. हे बघा वडापावची सुविधा आणि कुणाल घे खाऊन. आणि इकडे बसल्यात खायला. तर काय मी पण घेतो वडापाव खाऊन, तो भेटतो थोड्या वेळात. आताच झालं आपले वडापाव खाऊन आणि मिनी घेतलाय कोराचा. जरा बरा वाटला वडापाव खाऊन. आणि या साईडला सुमित चा बाई. हे कुणा कुठे आपला
या बाय, या बाय, चिलीम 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 गुटखा
खोल
चिलीम गुटखा.
मोदी भारत संभालता अख्खा.
ये देखो
<laughs> कैसा गुंडा बनेगा वही तो.
चालत आल्यावर. आणि एक वर्ष तुम्ही असंच पहिलं वर्ष, पहिलं का दुसरं वर्ष, इथून कधी पाच का सहा किलोमीटर फक्त रलता. मला ना माहिती का जवळ होऊन संतान लोक पण नाही इलाज झाला बसलो. आणि मेन योगेश भगवान पाटील आपले खिडकाळीचा, त्याच्याबरोबर कधीच जायचा नाही. त्याच्याबरोबर गेला ना तर तो टेम्पोतच बसवतो, जायचंच नाही अजिबात. योगेश भगवान बाबा त्यांनी एक नाही दहा का पंधरा जण त्यांनी टेम्पोन बसवलं. असं चालतोय असा. मग तो कसा आपलं आपण चालतो असा तो म्हणजे पुरा मुंगी सारखा, त्याच्याबरोबर नाही जायचा अजिबात. चला नंतर चला आता हे उतर रे खाली उतर, टेम्पो ना बसवायचा का
टेम्पो नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही पोहोचलोय.
त्यांना उतरला
कुठे आहे रे आपण आता? इथे कुठे आहे ब्रिज वरती. हे बघा व्ह्यू बघा गाईज. तेव्हा डॅम आहे तिकडे, दिसत असेल नाव तुम्हाला दाखवतो. हे बघा, चला चला.
मोरबे आहे ना त्यांची मुंबई, त्याचं तुला अक्कल कमी आहे.
हे कोणला बोलतोय तू?
तुला तुला
हे माझ्यावर दिमाग नसेल तुला,
तू बोलशील मग मुंबई तिथे बघ ते मोरबे धरण.
पण मी मुंबई बोललोच ना ना मी नाही फक्त नाव दाखवलं, पण मी नाही दा सांगलात ना.
भरोसा.
शुभम समोर आपले नवीन ब्लॉगर खिडकाळी गावातले.
आता आम्ही इथे थांबलाय. चष्मा घेतो सुमित.
शंभरला किती घेतले?
हे बघा मी पण घेतो आता एक कोणतरी चांगलं बघूया.
हम्म.
सुमित बघू यो बरा वाटत. हा बघू दो. थांब रे, चेक करून दे ना.
चला सोमे दो सोमे दो.
मित्रांनो कसं वाटतं सांगा नक्की कमेंट मध्ये. हे गुन्हा बरोबर आहे का? जाऊ का टिकली दिसते का माझी?
दिसून ना दिसेल
ना दिसते का? टिकली वरती लावू ना. हे चष्मा कितीला घेतला आपण नवीन चष्मा, कसा वाटतं सांगा. आणि याने पण घेतला एक सुमित,
एक रुपया कमी ना केला त्याने.
एक रुपया कमी ना केला त्यांनी. भोलेनाथ बाबा. आणि बघा कुणाल बाबा पण आपल्यासोबत पुढे आहे तो.
पूर्वज जन पूर्वज
सर कसा वाटतो मी पाय बी दुखतात तुमचे?
मला काहीच वाटत नाही. फक्त एक दिवस द्यायला विषय
पहिली दिवशी जरा काहीच थोडं चालताना प्रॉब्लेम, आज तेवढं काही वाटत नाही कारण बामाची वाटत संपवली अख्खी पायानं चोलून चोलून. तर चला जातो आता पुढे. झेंडे आले तर आम्ही सर्वात पुढे आहे, पालखी अजून मागे आहे. तर चाललो आता लवकर लवकर, भूक पण लई लागले.
लवकर लवकर काय यायला तिथे जरा थांबत जरा
अजून आंघोळ करायची तिकडे तिथे खड्ड्यात. कुणाल कुठे आंघोळ करायला जागा, नदीवर जायचं अंग धावायला.
नदीवर आम्ही आलो
तर आताच पोहोचलोय आम्ही लगेच. हे बघा आत्रा लगेच झोपाची तयारी दुपारचे मस्तपैकी.
याने जास्त घाण केली.
झटका ना पहिले तिला
झटकाला टाइम नाही जाणार.
कुठल्या मांडवाल्यात आणला रे?
का नंतर लाईट पण नाही इथं
कोणत्या मांडवाल्यात आणला?
ना, मांडवाल्यांचा नाही.
हाय गाईज, आता आम्ही आलेलो आहोत आता आम्ही आलेलो आहोत अ, खोपोलीच्या दहा किलो बारा किलोमीटर पाठीमागे आणि आता आमचा विश्रांतीचा जो स्पॉट होता तो आलेला आहे आणि आपल्या पदयात्रेंनी अंतरलेला आहे झोपण्याकरिता.
हे बघा नाना, नाना काय बोलाल?
आता आम्ही पण पुढे आम्हाला जागा मिळते, आम्ही पण पुढे टाकतोय. त्यानंतर मग आमचं आता काय कपडे वगैरे धुवायचे बाकी आहेत, ते कामं आम्ही करून घेतोय.
हा चालेल चालेल. गाईज आम्ही आता आलोय नदीवरती अंग धावला.
आणली आहे. अरे नदीवरचा रस्ता दाखव त्यांना पहिले.
रस्ता काय भेटत ना. हे रस्ता कुठून ना?
अरे ईशा अंग देऊन गेलो डबल तसा तसा धावता रोल.
चला चला खालती तिकडे जायचं आपल्या नदीवर.
गाईज गाईज
चल उतार.
बाबो परलो मेलो ना गाईज, वाचलो. चला ही बघा गाईज नदी, आलोय आपण अंग धुवायला. ये परलो या ना स्नेक. हे बघ कसा गावात. तर गाईज बघूया, पाणी स्वच्छ तर वाटत नाही ना, तरी पण आपण अंग धुवू. आणि कुणाल कुठे री आव लागला रे भैया. यो गावात बघा पाय पण ना दिसत माझं. हे बघा नदीवरती पाणी. फायनली पोहोचलोय मित्रांनो. तर अंग धावा खूपच मजा येईल गाईज. खरेदी तर लयच आहे इथे, वाटा पण यायला लागेल मला वाटतं आज. कुणाल कसं जागा आपली अंग धुवायला? तर चला जाऊया. तर भेटतो काय अंग धुवल्यानंतर तुम्हाला. तर मित्रांनो आताच आंघोळ केलंय तर थोडा बरा वाटतो आता. तर आता चाललोय तिथे, कपडे तिथेच सुकेत ठेवल्यात, टी शर्ट आणि ट्रॅक पॅन्ट तिथेच आहे. तर बघूया आता जेवण काय अजून जेवलो नाही, बघूया काय जेवण आहे.
दाल भात पापड लोणचा.
तर चला जातोय जेवायला. आई हे बघा आलोय आपण आता. हे बघा असं. तर चला जाऊया आतमध्ये. फक्त आता जेवण काय, पहिले लय भूक लागले बेकार. काटा तिला पायाने अर्धा तास लागला आम्हाला तिघांना काटा करायला,
काटा पण लय मोठा होता ना तो.
एक काटा निघत नव्हता ना पायाचा. चला तर गाईज आताच आला पाणी बॉटल घेऊन. आणि हे बघा नार भजे ना ठेवाल रे, आठ भजे होते एक पण भजा ना नको बसतो. आणि हे बघा कसे बसल्यान, मी पण बसतो काही जेवायला आता. हा हे बघा ब- जेवण. काय गोट्या कोण चार वेळा?
ए तुझ्या बाजूला आणतो बारका नुसता आऊस होतो बारका आवरा.
तर काय सेवा काय जेवण ते कुठलं भाजी आहेत रे? नाही ते वाटाण्याची भाजी आणि पुरी डाळ भात. तर गाईच घेतो जेवण, भेटतो मला.
A few moments later.
झोपलेलो आता जस्ट उठलो तर जेवले, त्याच्यानंतर डायरेक्ट झोपलो, दोन घंटे झोपलेलो, आता उठलोय. तर आता बॅगेत येतोय आम्ही टेम्पो मध्ये. ये मेकअप तरी काय यो मेकअप बघ व्हायचा, लय गोरा होली वाटतं आज. हे धर रे कुणाली बॅग, हे कुणाल बॅग कुणाली बघ कशी पावडर टिकली गेले. कुणाल तुला चहा लागेल ग? इथे ना चहा पुढे भेटेल आपल्याला पण. चला चला मित्रांनो जाता आम्ही आता. आता चाललोय आता पुढे आम्ही. तर आज पालखी निघालेली आहे.
चला आता आम्ही चाललोय पुढे. तर आपला मित्र भेटलाय काकडवाडचा, प्रवीणदा, सॉरी भूषणदा.
भूषणदार.
तर फोटोग्राफर सुद्धा आहे. तर फोटोशूट बद्दल तुम्ही काय सांगाल
आपण भाई सगळ्यांच्या बजेटनुसार काम करतो, कोणाचं मन दुखवत नाही. जसा बजेट तसा चालतो आपण.
ना? कोणते कोणते फोटोशूट करता? म्हणजे
सगळं ऑल type, pre wedding, post wedding, engagement सगळं.
सर्व फोटोशूट करता. जर कोणाला लागत असेल तर मी त्यांचा नंबर देतो तुम्हाला तिथे, तर कॉल करू शकता. बजेट पण एकदम कमी असेल, तर नक्की तुम्ही विजिट द्या दादाला. दादा, पालखीबद्दल काय सांगाल?
Thank you. पालखीबद्दल माझं पहिलंच वर्ष आहे. पहिला दिवस मला गेला जड, पाय बी दुखले, पण जसं आता दुपारून उठलोय इतका फ्रेश वाटतंय.
पहिलं
नाचत नाचतच चाललेलो पालखीसोबत. आता थोडं पाणी प्यायला थांबलो म्हणून मागे राहिलो, नाही तर कधीपासून पालखीसोबतच होतं. लय बरं वाटतं. आणि Ekvira Aai ला जाताना किती कामं असू द्या, एकविरेचं नाव घेतलं की ते कामं राहिली बाजूला, पहिला विषय कारल्याला.
पहिलं हा पाहिजे कार्यात माझं पण असं बिझनेस आहे. तर मी चार दिवस दुकान बंद ठेवलाय. तर Ekvira Aai सोबत असली तर दुकानाचं म्हणा काहीच टेन्शन नाही. आई आपल्या सोबत आहे, सर्व काही नीटच होतं.
एकविरेच्या आईने सगळे सुखात चालणार.
हा, तर आजचा दुसरा दिवस आहे.
बस.
तर आज आम्ही झोपणार घाटावरती आहे वाटतं, मला वाटतं. बघू पुढे समजत. माझा पण पहिलाच वर्ष आहे. जाता आता पुढे. चल दादा.
चल.
हे सुमित कमी जरूर चा कुणाल चा बघ, कुणाल टिकली लावली तर भारी दिसते रे. हो चहा येतो आणि बोलतो पोल जाऊ का आप बोलतो.
मी ना विचार, मी डायरेक्ट कप भरतो.
या बघ आपला भाई बिस्किट आज चेंज झाले, टेंटिवले मारी गोल्ड वर. गाईज हे बघा, आता मी पितो चहा गरमागरम. यो बघ बिस्किट बघ एक साथ कुणाल. आता मी पितो चहा. हे बघा बिस्किट आणि चाय. चला रे, चला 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 लवकर धावत. मित्रांनो चाललोय आता मी चालत पुढे पुढे. तर चंग्या काय म्हणशील तू?
काही ना जरा घाटाला दम लागेल, बाकी काही ना.
आणि चहा बी कसा पिला, म्हणजे किती वेळा पिला?
त्या एकदा ए काय एक एक
दोन कप आणि चार पाकिट बिस्किटची.
दोन कप आणि चार बिस्किटा.
बाई एक कप आणि एक बिस्किट.
ना किशन जी किशन टाकला ती वेगळी बिस्किट असतील ती.
ती बघ बाई बघ किशन एक बी ना चिंगम मध्ये ना.
मग चिंगम बिंगम दे ना काही. आणि चिंगम देतो चंग्या. आणि हे बघा सर्व आपली मित्रमंडळी पाठीमागे आहे.
ए कुणाल कुणाल चायना दे वाटते.
तर सर्वांना चाय पिल्यानंतर इतका जोश आलाय, कोण थांबतच नाही. तर चला मित्रांनो जातो पुढे, भेटतो तुम्हाला.
यो दे.
तर मित्रांनो, आता आम्ही घाट चढतोय. हे बघा धावत भाई, ए, आईला बाबा. धावत फुल एन्जॉय आई. घाट चढतोय, घाट चढायची मजाच काय वेगळी आहे. कुणाल नाच, कुणाल बघा, कुणाल पळतोय. हे बघा काय घाट चढतोय आम्ही. तर माझ्या अंगातून पाणी निघला घाट चढता चढता. चला ए, ये देखे. तर मित्रांनो, आताच म्हणजे मगाशी चालतो वरती, तर फ्रेश बीच झालो, तर मोबाईल स्विच होता म्हणून काढली नाही व्हिडिओ. तर आता बघा फ्रेश झालोय. तर आता थोड्या वेळात आरती चालू होणार आहेत आणि आपले नऊशे सबस्क्राईब पण कंप्लीट झाले आहेत. तर असंच सपोर्ट करीत राहा. आणि आता थोड्या वेळात आरती चालू होईल, तर भेटतो मला तेव्हाच. आता झोपतो थोडा विश्रांती.
तर गाईज आता आम्ही चाललोय जेवायला. हे बघा अशी लाईन लागले. हो हो हे बघा अशी लाईन लागले जेवायला. तर मी सर्वात शेवटला आहे. तर थोडा बसलेला. तर आता चाललोय जेवायला. बघतो जेवण काय आहे. जातो तिथे थोडा जेवायला. कुणाल कुणाल कुठे रे आपला कुणाल? गाडी जेवायला बघ ना. ही इथे डाल भात पापड, ही कानाची भाजी चवली ना तीन मंचुरियन. या बा आताच सांगतो मला मंचुरियन जरा सांभाळून ठेवून दे. पापरा घालती पापरा घालती ठेवून दे. ये सुमित ना तर डेंजर ना रे कुणाल. तू यो यो पापड पण बोलवला, <laughs> पापड पण बोलवा. तर गाईज मी घेतो जेवण. यो पापड इकडं जेले माझं झांडे पडले इकडं. तर घेतो जेवण, भेटतो मला गाईज. तर आता आम्ही घेतले झोपाला चादरी बिदरी. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye guys, good night.